ठाणे महापालिकेने नव्याने तयार केलेला प्रारूप विकास आराखडा हा विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. या संदर्भात कळवाकरांनी या विकास आराखड्याला विरोध केला आहे. त्यासाठी सर्व कळवेकर एकत्र होते. ठाणे महानगरपालिकेने नवीन विकास आराखडा तयार केला आहे. या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा, खारेगाव उद्ध्वस्त होणार आहे. आराखडे मंजूर असलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य रस्ते तयार करून 350 ते 400 इमारतींवर वरवंटा फिरणार आहे. त्यामुळे 45,000 रहिवासी बेघर होतील. याविरोधात जन आंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत या आराखड्याविरोधात रणशिंग फुंकलं.
डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर किती जुनं असेल मला माहित नाही. मैदानातलं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी, मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती कशी रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे उत्सव, याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.